राहुरी फॅक्टरी येथील साई आदर्श मल्टीस्टेट संस्थेने सामाजिक उत्तरदायित्वाच्या भावनेतून एक प्रशंसनीय उपक्रम राबवत छत्रपती शिवाजी प्राथमिक विद्यालयास अत्याधुनिक 4 डिजिटल बोर्ड भेट दिले. आधुनिक तंत्रज्ञानाच्या वापरातून विद्यार्थ्यांचे ज्ञान अधिक परिणामकारक पद्धतीने वाढावे, शिक्षण अधिक आकर्षक आणि समजण्यास सोपे व्हावे यासाठी हा उपक्रम राबवण्यात आला आहे. यावेळी बोलताना साई आदर्श मल्टीस्टेटचे चेअरमन शिवाजीराव कपाळे म्हणाले, आजच्या डिजिटल युगात मुलांना पारंपरिक शिक्षणाबरोबरच स्मार्ट शिक्षणाची साथ मिळणे अत्यंत आवश्यक झाले आहे. याच गरजेला प्रतिसाद देत साई आदर्श मल्टीस्टेटने ही महत्त्वाची सुविधा उपलब्ध केली असून डिजिटल बोर्डच्या माध्यमातून शिक्षकांना विषयांचे सादरीकरण सुलभ होणार आहे. यावेळी श्री शिवाजी शिक्षण प्रसारक मंडळाचे उपाध्यक्ष ज्ञानेश्वर कोळसे, डॉक्टर तनपुरे कारखान्याचे संचालक अशोक कुऱ्हे, विष्णुपंत गीते, किशोर थोरात, शांतीचौक मित्रमंडळाचे अध्यक्ष दीपक त्रिभुवन, दत्तात्रय गोपाळे, मॅनेजर सचिन खडके, योगेश आंबेडकर, सुजित गवळी, मुख्याध्यापिका चोखर आदींसह शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी उपस्थित होते. याप्रसंगी ज्ञानदेव कोळसे म्हणाले, साई आदर्श नेहमी सामाजिक कामात अग्रेसर राहिले आहे. अर्थकारणाबरोबर शिवाजीराव कपाळे यांचे सामाजिक काम वाखाणण्याजोगे व इतरांनी त्यांचा आदर्श घेण्याजोगे आहे. याप्रसंगी शाळेच्या मुख्याध्यापिका चोखर यांनी साई आदर्श मल्टीस्टेटचे आभार व्यक्त करत संस्था सातत्याने शैक्षणिक क्षेत्रात योगदान देत असल्याचे सांगितले. सूत्रसंचालन देशमुख सर यांनी केले.
साई आदर्श मल्टीस्टेटच्या वतीनं आज शिवाजी प्राथमिक विद्यालय राहुरी फॅक्टरी या शाळेसाठी आपण 4 डिजिटल बोर्ड उपलब्ध करून दिलेले आहेत. या प्रसंगी मंडळाचे उपाध्यक्ष सन्मान्य ज्ञानदेव माऊली कोळसे असतील, अशोकराव हुरे, आमचे सहकारी विष्णुपंत गीते, किशोरभाऊ थोरात, दीपकजी त्रिभुवन, मॅनेजर सचिन खडके व इतर योगेशजी आंबेडकर, शाळेच्या मुख्याध्यापिका चोखर मॅडम, त्यांचे सर्व सहकारी त्या प्रसंगी उपस्थित होते. त्या सर्वांना मी धन्यवाद देतो. शाळेने त्या ठिकाणी अनेक चांगले उपक्रम त्या ठिकाणी राबवलेले आहेत. अशीच शाळा प्रगतीपथावर नेण्याचं काम या ठिकाणी त्या सर्व शिक्षक वृंदांनी त्यांच्या सर्व सहकाऱ्यांनी करावं ही या निमित्तानं त्यांना विनंती करतो. आणि सामाजिक कामामध्ये साई आदर्श परिवार कधीच मागे राहिलेला नाही, इथून पुढेही त्या ठिकाणी राहणार नाही. जे काही असेल ते आम्ही निश्चित आपल्या शाळेसाठी, आमच्या कर्मभूमीतली ही मराठी शाळा आहे म्हणून आम्ही त्या ठिकाणी निश्चित सहकार्य त्या ठिकाणी करीत राहू. एवढंच बोलतो आणि थांबतो. धन्यवाद.